लोकसभा चुनाव, vidharbh का जनमत किसके साथ, देखें लगातार U C N news पर।
नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली हे चांगलंच झालं, मात्र ज्या राणांनी एकेकाळी भाजपचं कार्यालय फोडलं होतं, भाजप कार्यकर्त्यांना मारहाण करत त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले होते, आता त्याच भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांना नवनीत राणा यांचा प्रचार करावा लागणार आहे. अशी दुर्दैवी वेळ कुठल्याच पक्षाच्या नेत्यांवर आणि कार्यकर्त्यांवर आली नसेल, अशा शब्दात आमदार बच्चू कडू यांनी amaravati इथं भाजपला चिमटा काढला. तर आपण नवनीत राणा यांना पाडण्यासाठी आपल्या पद्धतीनं प्रयत्न करू असंही त्यांनी सांगितलं.
असं दुःख वाटते का सगळी भाजप जिल्ह्यातली त्यांच्या विरोधात होती आणि विरोधात असताना उमेदवारी भेटली, बरंच झालं, चांगलं झालं. पण राणानं कार्यालय फोडलं भाजपाचं. निव्वळ कार्यालय फोडून राणा थांबले नाही, तिथल्या कार्यकर्त्याला मारलं, गुन्हे दाखल केले, पालकमंत्र्याला बालकमंत्री म्हटलंय. अनेक गोष्टी आहेत ज्या भाजपला सतावून सतावून तिथली भाजप खतम खतम करून राणा समोर आलेला आहे. आता इतकी लाचारी, एवढं दुर्दैव कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यावर येऊ नये का. ज्यांनी कार्यालय भाजपचं फोडलं त्याचा प्रचार करावा लागतं, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. नंतर कदर वाटतं म्हणजे पक्षनेत्यांना कार्यकर्त्याचं काही पडलं नाही. पार्टी कसंही करून जिवंत ठेवा, काही करून ठेवा, आला टाईम तर नाही भेटला तर पाकिस्तानातून उमेदवार आणा, पण पार्टी महत्त्वाची आहे असं करून जे काही पतन कार्यकर्त्याचं झालं आहे याचं खरं तर दुःख व्यक्त करतो. आणि आता आम्ही आमच्या प पद्धतीनं कामाला लागतो. मला वाटतं सगळ्यांनी एकत्र व्हावं, राणा कुठं पडते एवढं डोक्यात घ्यावं, तसं कामाला लागावं, एवढंच मला वाटते महत्त्वाचं आहे. राणा कुठं पडते एवढं डोक्यात घ्यावं, तसं कामाला लागावं, एवढंच मला वाटते महत्त्वाचं आहे.